हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज वरणफळ बनवणार आहे. हे बघा, त्यासाठी पोळीला भिजवतो तशी अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. यामध्ये काहीच टाकलं नाही, फक्त मीठ आहे आणि थोडं घट्टसर भिजवायचं आहे कणिक. हे बघा, अशी कणिक भिजवलेली आहे आणि आता मी फळ बनवून दाखवणार आहे. हे अशी कणिक घ्यायची आणि पीठ लावत त्याला असं करून फळ बनवायचं आहे. हे बघा असं, हे बघा असे फळ बनवायचे आहे. आता मी या प्रकारे असे बनवून घेते पूर्ण. हे बघा, अशा प्रकारे मी वरण फळ बनवून घेतलेलं आहे. हे बघा, थोडा वेळ लागते पण टेस्टी खूप छान वाटते. आणि मी तेल पण तापायला ठेवलेलं आहे, तेल तापायचं आहे. आणि हे बघा, तुरीची डाळ आहे, कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या काढून घेतल्या असे शिजेपर्यंत. हे बघा, आता तेल तापू द्यायचं आहे. तेल तापलेलं आहे, मोहरी ॲड करू आपण आधी. जिरं अर्धा चमच आणि कांदा असा बारीक कट केलेला, लसण असं थोडंसं जाडसर असं बारीक केलेलं आहे. लसण पाच ते सहा पाकळ्या लसण ॲड करू. कढीपत्ता, गॅस खूप फास्ट ठेवायचा नाही. याला असं छान परतून घेऊ. याला परतून घेतलेला आहे. आता हळद ॲड करू थोडे, अर्धा चमच, आणि तिखट आवडीनुसार. आता याला पण असं छान परतून घ्यायचं आहे. जसं आपण फोडणीचं वरण करतो त्याच प्रकारे करायचं आहे, साधं सिंपल. आणि शेंगोळे आणि वरणफळ बनवण्याची पद्धत आहे वेगवेगळी. आता यामध्ये आपण हे डाळ ॲड करू. याला आता असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाणी ॲड करायचं आहे. आपले फळ शिजायला पाणी शोषून घेते आपले ते फळ. आता याला मिक्स करू. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता चवीनुसार मीठ.
ते भात आता याला उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा उकळी आलेली आहे. आता आपण ते फळ सोडू. हे बघा छान उकळी आली आहे. आणि आता थोडं गॅस स्लो करायचं आहे कारण सांडून जायचं वरण आपलं. हे बघा असे आता हे याला शेंगोळे पण म्हणत असते आणि मी बनवलं आहे ते वरण फळ आहे. हे बघा असं सोडून द्यायचं आहे. नक्की ट्राय करा. थोडा वेळ लागते याला बनवायला, पण पावसामध्ये असं पाऊस चालू आहे आणि ग रात्रीचं जेवण असं गरमागरम खूपच छान वाटते. ट्राय नक्की करा. हे बघा अशा प्रकारे पूर्ण पूर्ण आपले फळ हे बघा ॲड झाले यामध्ये. आता हे पाणी पूर्ण शोषून घेते आणि छान असं शिजेपर्यंत याला आता वाफ धरून झाकण ठेवून याला शिजवायचं. हे बघा हे दहा मिनिट झालेले आहे. बघू आपण वरणफळ आपलं कसं आहे तर हे बघा शिजलेलं आहे. हे महाराष्ट्र विदर्भमध्ये ही रेसिपी खूप जास्त चालते. अशा प्र प्रकारे तुम्ही करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. हे बघा शिजलेले आहे. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू आणि याला असं मिक्स करू. आता गॅस बंद करायचा आहे. झाली आहे रेसिपी आपली तयार. ट्राय नक्की करा आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.